आज विकास मंच प्रतिनिधी मंडळ माननीय आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे चोपन्न मीटरचा जो अंडर बायपास रेल्वेने करून दिलेला आहे, सतरा कोटी रुपये महानगरपालिकेने तीन वर्षापूर्वी दिले होते, तो बायपास आता कंप्लीट झालेला आहे अंडरपास. आता पुढील रस्ता अपूर्ण असल्यामुळे तिथून आता चोपन्न मीटर रस्त्याची वाहतूक चालू नाही आहे. संभाजी न आदरणीय संभाजी पुतळ्यापासून ते सी एन एस हॉस्पिटलपर्यंतची वाहतूक त्या पुलाखालनं होते, ते अत्यंत गरजेचं आहे. कारण भविष्यात आता आपल्याकडं दमाणीनगरचा जो पूल आहे, शंभर वर्ष जुना पूल, तो भैया चौकापासून बंद करण्यात आलेला निम्मा आणि भविष्यात कधी बंद कर पडेल सांगता येत नाही. त्यावेळी धुळे सोलापूर जाण्यासाठी, बिजापूर रोड जाण्यासाठी चोपन्न मीटर बायपास हा एकच रस्ता उरतो आणि तो अर्धवट अवस्थेत आहे. म्हणून आज आम्ही आयुक्त मॅडमला सांगायला गेलो की ते मॅडम तो रस्ता पूर्ण करा, तर मॅडम म्हणले की नाही, रेल्वेने काम अपूर्ण आहे. मग आम्ही सांगितलं रेल्वेने काम पूर्ण झालेलं आहे, त्या डी आर एमला जाऊन तुम्ही सांगा. मॅडम म्हणलं आम्ही जाऊन सांगितलेलं आहे. असं रेल्वेवर ढकलायचा प्रयत्न करत होते. आपल्याकडनं ते काम राहिलेलं आहे. चोपन्न मीटर रस्ता हा ताबडतोब पूर्ण केला पाहिजे, अन्यथा सर्व नागरिकांच्या वाहतुकीसाठी हाल होणार आहेत, याची आम्ही सूचना देतो आहे. आणि हे ह्याचं मा हा हे काम लवकर पूर्ण झालं नाही तर विकास मंच पुनश्च आंदोलनाचा इशारा देत आहे. दोन हजार बावीसपासून याच्या आम्ही मागं आहोत. पहिला म्हणले की चोपन्न कोटी रुपये पैसे पैसे कमी आहेत, त्याच्यानंतर म्हणले रेल्वेला सतरा कोटी रुपये दिलेत, त्यांनी काम करत नाही आहेत. ते सगळे कामं झाले आणि आपल्याला फक्त रस्ता जोडून घेता येत नाही. पहिला म्हणले की आमच्याकडे बजेट नाही, लोन घेता येत नाही. आम्ही म मुख्यमंत्र्याकडे जाऊन आम्ही लोनचं मंजुरीसुद्धा आणली की तुम्ही लोन घेऊ शकता, तरीसुद्धा अजून पुढं काय हालचाल नाही आहे. त्यामुळं हा इशारा देण्याचा आम्हाला नाईलाज आहे, म्हणून आज आम्ही हा इशारा देत आहे. चोपन्न मीटर रस्ता जर झा लवकर झाला नाही तर नाईलाज असतो, सर्व सोलापूरचे नागरिक विकास मंचसोबत आंदोलन करतील. धन्यवाद.
नमस्कार, मी योगीन गुंजर, सोलापूर विकास मंच सदस्य. सोलापूर शहरामध्ये भैया चौकात जो रेल्वेवरचा पूल आहे त्याचे आयुर्मान संपलेलं आहे. रेल्वे तो पूल कधीही डिमॉलिश करू शकते. यासाठी त्याला पर्यायी रस्ता म्हणून अवंतीनगरमधनं चोपन्न मीटर रस्ता जो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते सी एन एस हॉस्पिटल पासून ते पुढे सोरेगावपर्यंत जाणार आहे, तो रस्ता तयार होत नाहीये. अनेक वर्ष पाठपुरावा करून आता रेल्वेचा अंडरपास पूर्ण होऊन आता तीन महिने होऊन गेलेले आहेत, पण त्याचे जे जोड रस्त्याचं काम आहे ते महानगरपालिका करत नाहीये. त्यासाठी रेल्वेनी त्या पुलाच्या दोन्ही बाजूनी रस्त्यावरती खांब उभारली होती आणि त्या खांबांना धडकून एका महिन्याभरात किमान दोनशे ते तीनशे वाहनांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. सोलापूरकरांचं आणि परगावावरनं येणाऱ्या लोकांचं किमान शंभर कोटी रुपयाचं तरी नुकसान झालेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात वाहनांचं नुकसान झालेलं आहे. एवढं नुकसान होऊन सुद्धा सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाचे डोळे उघडत नाहीयेत. ते त्यांचे डोळे उघडावेत यासाठी आज आम्ही अ, आयुक्त मॅडमची भेट घेतली आणि त्यांना वस्तुस्थितीची जाणीव करून दिलेली आहे. रेल्वेने त्यांचं काम पूर्ण करून तीन महिने झालेले आहेत, पण जोड रस्ता आज सुद्धा तयार होत नाही आहे. जोड रस्ता जर त्यांनी लवकरात लवकर हाती नाही घेतला तर दोन ऑक्टोबरपासनं, महात्मा गांधी जयंती दिनापासनं सोलापूर विकास मंच एक मोठ्या आंदोलनाची तयारी करणार आहे. हा एक इशारा समजावा. धन्यवाद.